जम्मूमधील प्रसिद्ध नदी चिनाब नदी आहे आणि त्याच नदीचं पाणी पाकिस्तानाला दिले जाते. आणि आम्ही देखील आता जम्मूमध्येच आहेत राहायला, पण आम्हाला इतका पाण्याचा प्रॉब्लेम आहे ना, असं वाटतच नाही की आम्ही जम्मूमध्ये आहेत. असं वाटतं की आम्ही पाकिस्तानामध्ये आहेत आणि त्या चिनाब नदीचं पाणी आम्हाला भेटतच नाही आहे. हे बघा, आजसुद्धा आमच्या टाकीमधलं पूर्ण पाणी संपलेलं आहे. प्रेशरमध्ये पाणी सोडतच नाही. म्हणजे असं जम्मूमध्ये पाण्याचा प्रॉब्लेम नाही आहे, पण आमच्या क्वार्टरांमध्ये खूप प्रॉब्लेम आहे, कारण इकडे प्रेशरमध्ये पाणी येत नाही म्हटल्यावर वरती पाणी चढत नाही. आणि आम्हाला क्वार्टरमध्ये ना रूल असतात काही, तर आम्हाला इथं मोटर वगैरे लावायला चालत नाही, त्यामुळे वरती पाणी चढणं खूप अशक्य होऊन जातं. तर आमच्या वरचं क्वार्टर खाली आहे म्हणून माझा थोडा तरी फायदा आहे. त्या टाकीतलं पाणी मी माझ्या टाकीमध्ये ओतून घेते जेव्हा संपलं तेव्हा, आणि ते पाणी यूज करते. तोपर्यंत थोडं थोडं का होईना मग वरती पाणी चढत राहतं. तर आज एवढी पाण्याची प्रॉब्लेम म्हणजे मला केसांना मेहंदी लावायची होती आणि केसांना मेहंदी लावली म्हणजे भरपूर पाणी लागतं केस वगैरे धुवायला. परत मशीन लावायचं होतं कपड्यांचं, त्याला पण भरपूर पाणी लागतं. त्यामुळे मग मी पूर्णच टाकी फुल भरून आलेली आहे. आता पहिले स्वयंपाक करून घेते आणि त्याच्यानंतर घरच्या घरी अगदी पार्लरसारखी मेहंदी कशी लावायची ते मी तुम्हाला दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा. तर हाय, हॅलो, नमस्कार, मी तेजश्री स्वागत करते तुमचं माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. तर कसे आहेत सगळे? अपेक्षा करते सगळेजण मजेत असतील आणि आनंदात असतील. तर आता वाजलेले होते दुपारचे 11, 11:30 वाजलेले होते. तर मी स्वयंपाकाला लागलेले आहे. स्वयंपाक करून घेईल आणि मग केसांना मेहंदी लावेन, कारण इकडे ना भरपूर अशी गरमी आहे आणि जर आपण मेहंदी लावून इकडे किचनमध्ये आलं ना तर पूर्ण ती मेहंदी अशी गळायला लागते घामामुळे. त्यामुळे मग मी पहिले स्वयंपाक करून घेते आणि त्याच्यानंतर मेहंदी लावणार आहे. नाहीतर हिवाळ्यामध्ये सकाळी मेहंदी लावली की बाकीची इतर कामं होत राहतात आणि मेहंदी पण तोपर्यंत सुकून जाते. पण आता गरमीमध्ये तसं चालत नाही. मी पहिले किचनचं काम आवरून घेते आणि त्याच्यानंतर मग मेहंदी लावते, मग नंतर जी काही दुसरी कामं आहे ती करते. तर इथं आज मला बनवायची होती भेंडीची भाजी. पहिले भेंडी वगैरे कट करून घेतली आणि शेंगदाणे लावून बनवायची आहे. तर आता एका साईडला मी भेंडी बनवायला ठेवून दिलेली आहे. लगेच चपात्या वगैरे देखील बनवून घेणार आणि मग मी मेहंदी लावणार आहे. तर मेहंदी लावताना ना आपले हात लाल होऊन जातात, त्यासाठी सुद्धा एक मी उपाय तुम्हाला सांगणार आहे. तर हे बघा, सकाळी मी केस धुवून घेतलेले होते आणि माझे केस ना खूप असे पांढरे झालेले आहेत म्हणून मला मेहंदी लावावीच लागते. पण मी काही म्हणजे असे ब्लॅक वगैरे मेहंदी नाही लावत, आपली जी नॅचरल असते ना तीच मेहंदी लावते. तर त्यामध्ये फक्त आपल्याला काही अशा वस्तू टाकायच्या आहेत की ज्यामुळे केसांना व्यवस्थित असा कलर येईल. जर तुम्हाला तसा व्हिडिओ पाहिजे असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा, मी नक्की बनवेल की मेहंदी कशी भिजवावी असं. तर हे बघा, हात म्हणजे असे कलरचे होऊ नये म्हणून काय करायचं, हातामध्ये या अशा कॅरीबॅग घ्यायच्या आणि त्यांना रबर लावून घ्यायचं. जर तुमच्याजवळ कोणी असेल तर गाठ मारून घेतली तरी चालतं आणि रबर असेल तर रबर लावून घ्यायचं. तर दोघं हातांमध्ये मी पिशव्या घालून घेते. तर हँड ग्लोव्ज पण मिळतात, पण ते प्रत्येक वेळेस आणायचे, धुवायचे, परत वाळवून ठेवायचे, त्यापेक्षा या पिशव्या एकदाच्या वापरल्या म्हणजे फेकता पण येतात, म्हणून मी नेहमी पिशव्याच वापरते. तर हे बघा, इथं दोघं हातांमध्ये व्यवस्थित अशा त्या कॅरीबॅग लावून घेतलेल्या आहेत आणि आता मी केसांच्या अगदी मधोमध थोडे केस घेणार आहे आणि तिथून मेहंदी लावायची आपल्याला सुरुवात करायची आहे. पार्लरमध्ये जशी लावतात ना सेम तशीच मी घरच्या घरी आणि अगदी स्वतःच लावून घेते. दुसऱ्याची मला मदतीची देखील गरज राहत नाही. थोडंफार चेहऱ्याला त्याला लागलं की ते आपण लगेच पुसून घ्यायचं मेहंदी लावल्यानंतर, कारण त्याला कलर यायला नको म्हणून स्किनला. तर हे बघा, आजूबाजू मी थोडी मेहंदी लावून घेतली पहिले केसांना, कारण मधून मी जेव्हा केस घेईल तेव्हा ते आजूबाजूचे केस त्याच्यासोबत येऊ नयेत म्हणून. तर हे बघा, अगदी थोडे केस मी घेतलेले आहेत आणि त्याला आता व्यवस्थित अशी मेहंदी लावून घेणार, म्हणजे सगळे केस मेहंदीने कवर करून घेतले. आणि त्याच्यानंतर हे बघा, असं हे गोल गोल हे करून असं एक बनसारखं बनवून घेतलं. तुम्हाला गाठ मारायची असेल तर गाठ पण मारू शकता, पण गाठ सोडताना ना केस खेचले जातात आणि तिथले केस तुटण्याची शक्यता असते, त्यामुळे मी फक्त असं गोल गोल फिरवून घेतलं. आणि आजूबाजूची सेम तेवढीच केस घेऊन आपल्याला मेहंदीने कवर करायची आहेत आणि त्याच बनला गोल गोल फिरवत ते कवर करत राहायचं आहे. म्हणजे आपल्याला क्लचर वगैरे लावायची देखील गरज पडत नाही, सगळे केस त्यालाच कवर होऊन जातात. तर हे बघा, थोडे थोडे पार्टिशन घ्यायचे आहेत केसांचे आणि त्याला व्यवस्थित असं मेहंदीने कवर करायचं आहे. सगळ्या केसांना मेहंदी लागेल या पद्धतीने आपल्याला मेहंदी लावायची आहे. तर हे बघा, पूर्ण केसांना मी व्यवस्थित अशी मेहंदी लावून घेतलेली आहे. अगदी छानपैकी मेहंदी लागलेली आहे आणि मी स्वतःच कोणाचीही मदत न घेता मेहंदी लावून घेतलेली आहे. तरी देखील बघा, अंगावर एवढी जास्त सांडली गेली नाही, थोडीफार आजूबाजू लागलेली आहे, ती मी लगेच पुसून घेणार आहे. आणि याच्या पुढचा पण मी ना थोडा व्हिडिओ शूट केलेला होता, पण काय झालं ना, मोबाईलचं स्टोरेज फुल झाला आणि व्हिडिओ तिथून शूट होतच नव्हता, म्हणून मग मी हा व्हिडिओ ना एवढाच बनवलेला आहे. तर असा होता माझा आजचा हा ब्लॉग. तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आजचा हा ब्लॉग मी इथं स्टॉप करते. भेटूया अशा छानशा ब्लॉगसोबत, तोपर्यंत बाय अँड टेक केअर.